नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय पीजे मराठी न्यूज. पीजे मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. प्रकल्पग्रस्तांचे घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरातच सर्वेक्षण केला जाणार आहे. याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या देशाची कारवाई सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घर बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहेत. परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घर तोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे. PJ Marathi news, Mumbai. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.